नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Simple Life With सुवर्णामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सकाळी 6 ते 9 या 3 तासाचे नियोजन मी कशा पद्धतीने केले आहे, किती कामं केली आहेत, कशी कशी केली आहेत आणि त्या कामांचं नियोजन, त्याचबरोबर फॅमिली टाईम, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही सजेशन असेल तर मला तुम्ही ते कमेंट करून कळवा. तर चला सुरू करूया मेन व्हिडिओला. तुमची दिवाळीची तयारी सुरू झाली का? माझी झाली आहे. मी अनारशांचे तांदूळ भिजवले आहेत. आता 3 दिवस हे भिजतील आणि रोज फक्त त्यांचं पाणी बदलणार आहे. सकाळी 6 वाजता मी घराचा केर काढून घेतलेला आहे आणि आंघोळ केलेली आहे. म्हणजे आता बरोबर 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि मी इथे डबे घासत आहे. डबे घासायला काढलेले आहेत. ते कशासाठी? कारण आता दिवाळीचा फराळ भरण्यासाठी आपल्याला डबे लागतील की नाही, त्यासाठी हे डबे मी घासत आहे. माझे सगळे शनिवार रविवार मागच्या 2 महिन्यापासून पूर्णपणे बिझी आहेत, त्यामुळे मला ह्या बऱ्याचशा कामांना वेळ मिळालाच नाही. आता ॲक्च्युली हे डबे एवढे घाण नव्हते, ते स्वच्छच होते. मध्ये मी त्यांना घासलेले होते, पण आता असं आहे की त्यांच्यात काही ना काही ठेवलेलं होतं, त्यामुळे ते काढून मला हे सगळे डबे घासावे लागले. पुन्हा पाऊसही एवढा होता तर डबे वाळायलाही जागा नव्हती. आता छान लख्ख ऊन पडत आहे खूप दिवसापासून, मग हे डबे मी सकाळी सकाळी आज घासायला घेतलेले आहेत. बरं, हा टाईम मी कोणता चोरलेला आहे, तर ज्या ज्या वेळेस मी एक्सरसाइज करते ती एक्सरसाइज आज न करता मी त्या वेळेमध्ये हे डबे घासलेले आहेत. जवळजवळ 15 ते 20 मिनटं मला हे डबे घासण्यासाठी लागलेले आहेत. डबे घासून त्यांना स्वच्छ पुसून मी आता त्यांना खाली ठेवून देणार आहे, कारण किचनचे अजून दुसरी अनेक कामं मला करायची आहेत. आता हे क्विक डबे घासलेले आहेत, ते लिक्विडने घासले आणि त्यांना मी धुवून काढले स्वच्छ, पुसून आता ठेवते आहे. किचन क्लीन केलेलं आहे आणि आता लागणार आहे मी स्वयंपाकाला, कारण की शाळा आहे, टिफिन बनवायचा आहे, दिवसभराचं जेवणही बनवायचं आहे. हे डबे मी स्वच्छ धुवून पुसून आता खाली ठेवून दिलेले आहेत. नंतर माझा मुलगा त्यांना उन्हात ठेवून देईल. आता डब्यांच्या इथून माझं काम संपलेलं आहे, सुरू झालेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाक मी काय बनवते आहे, तर मी बनवते आहे मटकीची भाजी. आता मटकीची भाजी, मटकीची उसळ आणि मिसळ तिघं बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, माझी तरी खूप वेगळी आहे. तर आज मी भाजी बनवते आहे ही लंच आणि टिफिनसाठी. मटकी मी हळद आणि मीठ टाकून उकळत ठेवलेली आहेत आणि कांदे कापत आहे. टोमॅटोही टाकते, पण आज टोमॅटो नाही आहे म्हणून फक्त लसूण आणि कांदे. आता कांदे छान फ्राय झाल्यानंतर म्हणजे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यात मी एक मोठा चमचा टाकलेला आहे बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ. फोडणी आपण जसे करतो ना नेहमीप्रमाणे, जिरं, मोहरी, हिंग, लसण आणि कांदे, कढीपत्ता. त्यानंतर मी ते मस्तपैकी ते पीठ आहे ना त्याला छानपैकी खमंग त्यामध्ये होऊ दिलेलं आहे.
आणि मग जे बेसिक मसाले आहेत आपले पावडर मसाले ते त्याच्यात टाकलेले आहेत. त्यानंतर त्याच्यात टाकणार आहे मटकी. म्हणजे एकदम सिम्पल पण खूप टेस्टी अशी ही मटकीची भाजी होते आणि टिफिनमध्ये आणि लंचसाठी ही पूर्ण भाजी आज होणार आहे. अशा पद्धतीने हे लंच मी आज सोपं ठेवलेलं आहे, कारण मला आज अनेक दुसरी कामं करायची होती. ते माझ्या डोक्यात रात्रीपासूनच होतं. मी जेव्हा रात्री झोपले तेव्हा मला क्लिअर होतं की सकाळी मला उठून काय काय करायचं आहे, त्या हिशोबानेच मी सगळ्या कामांना लागलेले आहे. आता मटकीची भाजी झाली आणि चपात्या झाल्या. ह्या चपात्या मल्टीग्रेनच्या आहेत, म्हणजे 4-5 धान्य एकत्र करून मी ह्या चपात्या बनवते आणि खूप छान मऊसूत अशा दिवसभर राहतात ह्या चपात्या. त्यांना मी एका डब्यात ठेवलेलं आहे. आता मी करायला घेत आहे पुलाव. हा पुलाव एकदम सिम्पल पद्धतीने बघा, म्हणजे आजचं लंच पूर्णपणे सिम्पल आहे. पुलावसाठी जे बासमती तांदूळ आहे त्यांना मी स्वच्छ धुवून मग त्यांना भिजवून ठेवणार आहे. आणि या पुलावासाठी फक्त बेसिक काही गोष्टी टाकते मी याच्यामध्ये. त्यात आपण अनेक प्रकारच्या भाज्या टाकू शकतो, पण आता फक्त मी फ्लावर, बटाटा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि बिर्याणी मसाला, याच्यानंतर याच्यात लसूणही जाणार आहे, बस एवढंच जाईल. कांदासुद्धा मी यात टाकत नाही आणि एकदम टेस्टी असा हा पुलाव बनतो. फक्त एवढंच आहे की जी मिरची आहे ना थोडी तिखट असायला पाहिजे, हिरवी मिरची. याला मी तुपाची फोडणी देते आणि छान सुंदर असा हा पुलाव हलका फुलका लंचसाठी तयार झालेला, म्हणजे तयार करू शकतो आपण. आणि हा मी नेहमी बनवते. बघा, मोहरी, जिरे, लसण, कढीपत्ता, मिरची अशी मी याला फोडणी करते. ती छान फोडणी होऊ दिल्यानंतर यात जे भाज्या आहेत ज्या माझ्याकडे अवेलेबल त्या टाकते. आता आपण वाटाणेही टाकू शकतो, पनीरही टाकू शकतो, अनेक ऑप्शन आहेत भाज्यांसाठी, अनेक ऑप्शन आहेत. आणि बिर्याणी मसाला म्हणजे खडा मसाल्याची फोडणी न देता मी डायरेक्ट बिर्याणी मसाला टाकते, याची टेस्ट खूप छान लागते. बिर्याणी मसाल्यामुळे सुगंधही छान येतो. यात थोडे काजू टाकले आहेत. आपण यात बेदाणे, शेंगदाणे अनेक गोष्टी टाकू शकतो. फक्त यात मी कांदा टाकत नाही, टोमॅटो टाकते पण टोमॅटो आज माझ्याकडे नाही आहेत. हे जे तांदूळ भिजवून ठेवले होते जवळजवळ 15 मिनटं ते भिजले आणि त्यानंतर मी त्यांना या सगळ्या फोडणीमध्ये फ्राय करून घेत आहे. 3 ते 4 मिनटं हे तांदूळ यामध्ये फ्राय करून घेतलेले आहे आणि मग त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. जेवढे तांदूळ होते त्याच्या दुप्पट पाणी मी गरम केलं आणि ते त्यात मी टाकलेलं आहे. आता हा जो भात आहे किंवा हा जो पुलाव आहे या तुपामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. आणि सिम्पल एक लंच ऑप्शन किंवा आयत्या वेळी कोणी पाहुणे आले तर आपल्याला एक विशेष डिश म्हणून सुद्धा याला सर्व करता येतं. आता यानंतर किचनची झालेली अशी हालत, सगळं सकाळपासून जे मी करते आहे ना त्यानंतरची ही किचनची हालत, ही किचनची हालत मला आता आवरायची आहे, कारण मला आता एक मेन काम करायचं आहे, तेही दिवाळीसाठी.
आता जॉब आणि घर हे सांभाळत सांभाळतच आपल्याला वेळ पुरत नाही. त्यामध्ये येणारे सण आणि त्या सणांची एक्स्ट्रा कामं ते देखील आपल्याला करायची असतात.
त्यातल्या त्यात माझ्यासारखेचं तर असं असतं की जर दिवाळी असेल तर पूर्ण फॅमिलीसाठी फराळ मीच बनवणार. बाहेरून कमीत कमी आमच्याकडे विकत येतं, जास्तीत जास्त घरातच बनतं आणि ते मी बनवते. ते मला फार आवडतं बनवायला किंवा मुलांनाही ते वर्षभर बाहेरचं खातच असतात, बाहेरचं बऱ्याच वस्तू येतात, मग घरचं कधी खाणार. आणि दिवाळीचं जे घरचा फराळाचा आनंद असतो, त्या घरच्या फराळाचा सुगंध असतो, तो बाहेरच्या फराळाला येत नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी घरचा फराळ बनवण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड आहे. मग त्यासाठी माझी थोडी दमछाक होते. आता मला करायची आहे चकलीची भाजणी. बरं, सकाळी मी डबे घासले. ज्यावेळेस मी एक्सरसाइज करते तो वेळ मी आज डबे घासण्यासाठी दिला. आणि मी रोज स्वयंपाक झाल्यानंतर ज्यूस बनवते पूर्ण घरासाठी. ते ज्यूस आज न बनवता मी करते आहे चकलीची भाजणी.
ही जी
वाटी आहे, या वाटीच्या मापाने मी 6 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून वाळवलेले आहेत. 2 वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी डाळवा घेतलेला आहे म्हणजे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मुगाची डाळ, ती छिलकेवाली मुगाची डाळ आहे माझ्याकडे तीच घेतलेली आहे, आणि अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. थोडे पोहे घेतले आहे, 1 वाटी पोहे घेतले आहेत म्हणजे, आणि पाव वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर जो मसाला आहे त्यात मी घेतलेले आहेत धने, जिरे, मिरे आणि बडीशोप. धने सगळ्यात जास्त, त्याच्यापेक्षा कमी जिरे, बडीशेप आणि मिरे फक्त 5 ते 6 असं मी प्रमाण घेते आणि माझी चकली खूप छान बनते. फक्त एवढंच आहे. आत्ता पहिला पदार्थ करायला घेत आहे. बस मी देवाला हीच प्रार्थना करते आहे की दिवाळी खूप चांगली पद्धतीने निघावं आणि प्रत्येक फराळ हा खूप छान बनावा. बस यासाठीच मी नमस्कार करून फराळाला सुरुवात करत आहे. तर अशा पद्धतीने ही चकलीची भाजणी करत असताना मी कुणाची तरी वाट पाहत आहे. ती वाट पाहत आहे माझ्या लहान मुलाची. तो पुण्याहून आज येत आहे आणि माझी ही सगळी लगबग किंवा माझा आजचा स्वयंपाक हा त्याच्या आवडीचाच होता. त्याला पुलाव, भात हे प्रकार खूप आवडतात, म्हणून त्याच्यासाठी ते मी बनवत होती एवढ्या लगबगीने. आता बघा सगळी भाजणी माझी झालेली आहे आणि माझा मुलाची एंट्री झालेली आहे. मी गॅस बंद करून त्याला भेटण्यासाठी आली. ती भाजणी महत्त्वाची नाही आहे, त्याला भेटणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याची भेट घेतली आणि पुन्हा मी माझ्या कामाकडे परत आले. गॅस पेटवला आणि जे भाजणी बाकी होती ते परत करायला सुरुवात केली. आता बघा भाजणी झालेली आहे. आता चकलीची भाजणी ही आपल्याला खरपूस करायची नसते, फक्त तिला खमंग वास येईपर्यंत तिला भाजायचं असतं आणि ती पोटापर्यंत म्हणजे त्याचे दाणे जे असतात ना त्याच्या पोटापर्यंत ते भाजले गेले पाहिजे, एवढं आपल्याला दक्षता घ्यायची असते. तर मी खूप वर्षापासून चकली करते, जवळजवळ 20 वर्षापासून मी चकली करते आहे, त्यामुळे मला हे सगळं जमतं. बघा पुलाव असा झालेला आहे. दिसायला जरी तो थोडासा पांढरासा दिसतो ना, पण खायला खूप छान लागतो आणि अनेक पदार्थ जर त्याच्यात असतात ना ते खाताना त्याची टेस्ट येते. भाजी, चपाती, चकलीची भाजणी, पुलाव झाल्यानंतर या ठिकाणी आता मी करते आहे माझ्या शाळेची तयारी. म्हणजे साडी वगैरे नेसून झालेलं आहे, केस मी विंचरले. आता माझा मुलगा आला माझ्यासाठी फळं घेऊन, ड्रॅगन फ्रूट घेऊन आला की मग मी सकाळपासून फक्त कामामध्ये लागलेली आहे.
ही त्याची काळजी आणि स्वतः त्याच्या हाताने त्याने ते ड्रॅगन फ्रूट कापलं आणि तो माझ्यासाठी घेऊन आला. मग हेच तर असतं ना परिवार, याच्यासाठीच तर आपण सगळं काही करत असतो. हीच आपली प्रेमाची, जिव्हाळ्याची, आपली जिवलग रक्ताची नाती,
जीवाला जीव देणारी, आपली काळजी करणारी, आणि यांच्यासाठी थोडंसं दमलं, थोडंसं काम केलं तर काय फरक पडतो. खरं तर आपण सौभाग्यशाली आहोत की आपल्याकडे परिवार आहे, आपल्याकडे घर आहे, आपल्याकडे प्रेमाची माणसं आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला करायला मिळत आहे, त्यांची सेवा करायला मिळत आहे. त्यांना छान छान करून
खाऊ घालायला मिळत आहे, तर याच्यापेक्षा मोठं सौभाग्य काही नसावं असं मला वाटतं. आणि ह्याच विचाराने मी सकाळी रोज उठते आणि कामाला लागते. बरं, आता माझा सिम्पलसा मेकअप असतो, म्हणजे मेकअप नसतोच, फक्त मॉइश्चरायझर. त्यानंतर मी लावते सनस्क्रीन, कॉम्पॅक्ट लावते, कारण मॉइश्चरायझर सनस्क्रीन दोघंही तेलकट होऊन जातात. आयब्रो पेन्सिल म्हणजे आयब्रो फिलअप करते आणि काजळ लावते. लिपस्टिक वगैरे लावत नाही, शाळेत लावत नाही. बाकी मला लिपस्टिक लावायला फार आवडतं. आणि टिकली लावल्यानंतर टिकलीच्या खाली कुंकू लावणं ही माझी खूप वर्षापासूनची सवय आहे. भले मी भांगामध्ये कुंकू भरत नाही, पण टिकलीच्या खाली कुंकू लावते. अशी माझी ही तयारी झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी माझी तयारी संपूर्ण होते ती चष्मा लावून. खूप वर्षापासून चष्मा माझ्या डोळ्यावर आहे आणि त्याच्याशिवाय आता मला जगणं शक्य नाही. चष्म्याशिवाय समोरचं सुधरतही नाही, दिसतं सगळं पण सुधरत नाही. आणि मी मटकते आहे आणि मागून पुन्हा याने दार ठोठावलं. परत भरपूरसं ड्रॅगन फ्रूट तो घेऊन आला. तेव्हा फक्त एक फोड देऊन गेला होता आणि आता भरपूर घेऊन आलेला आहे. आणि आता हा माझा फॅमिली टाईम सुरू आहे. 5 मिनटं फक्त, पण तरी देखील 5 मिनटं जरी आपण फॅमिलीसोबत घालवली तर दिवसभर पुरतात ही 5 मिनटं. असं वाटतं की जसं आपण दिवसभर त्यांच्यासोबतच आहोत. गप्पा करत करत, ड्रॅगन फ्रूट खात खात, त्यांची मजा घेत, ते माझी मजा घेत, अशी ही आमची हशी मजाक सुरू आहे आणि फॅमिली टाईम हा सुरू आहे. गप्पा सुरू आहेत असंच दिवसभराच्या. आता हा आला आहे पुण्याहून, त्याच्या गप्पा, मोठ्या मुलाच्या गप्पा आणि आमच्या आहो, म्हणजे आम्ही चौघंजण इथे 5 ते 7 मिनटं टाईम स्पेंड केलेला आहे. पण खूप छान, खूप सुंदर असा हा टाईम स्पेंड होतो. फॅमिलीसोबत दिलेले हे वेळ, दिलेले हे क्षण हे आपल्याला एक एनर्जी असते, एनर्जी बूस्ट असते असं समजा. कितीही काम केलेलं असलं, कितीही थकलेलं असलो तरी ही एनर्जी बूस्ट खूप जास्त कामी येते लाईफमध्ये. हां, आता मी दळत आहे, म्हणजे दळायला टाकत आहे चकलीची भाजणी. ती भाजून बऱ्यापैकी गार झालेली आहे आणि तिला मी आता चक्कीमध्ये टाकते आहे दळण्यासाठी. छोटीशी चक्की आहे पण ती खूप जास्त कामी मजा येते. शेवटचं माझं आजचं काम बाकी होतं ते म्हणजे लॉन्ड्री लावणे. ही लॉन्ड्री मला सकाळीच लावणं जास्त गरजेचं आहे, कारण की मुलगा आलेला आहे पुण्याहून, त्याचेही कपडे आहेत धुवायचे, म्हणून आधी सकाळी आमचे जे कपडे आहेत ते सगळे मी आता एक लोड लावून जात आहे. ते माझा मुलगा नंतर त्याला वाळत टाकेल आणि मी निघालेले आहे शाळेत तयारी करून. असा माझा हा 3 तासाचा प्रवास, सकाळचा प्रवास म्हणण्यापेक्षा ही कामं मी आज आटोपलेली आहेत आणि आमच्या हो मला स्टॉपपर्यंत सोडायला येत आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.